ज्ञानोबा तुकारामांच्या गजरात खेळ रंगला वारकऱ्यांचा. मुळशीतील मिलिंददादा वाळंज युवा मंचतर्फे महाराष्ट्रात प्रथमच भक्तिमय कार्यक्रम खेळ रंगला वारकऱ्यांचा आयोजित करण्यात आला. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, जय जय रामकृष्ण हरीच्या गजरात वारकरी रिंगण, फुगडी, काटवटकणा, कांदाफोडी यासारख्या खेळात सहभागी झाले. सनीज वर्ल्ड सूस येथे झालेल्या या कार्यक्रमात संपूर्ण महाराष्ट्रातून हजारो वारकरी उपस्थित होते. वारकरी परंपरेचे दर्शन घडवणाऱ्या या उपक्रमात बक्षिसे वाटप, सेवाधारी आशा वर्कर्सचा सत्कार आणि पहिल्या 10 जोडप्यांना विमानाने काशी दर्शन देण्याची घोषणा करण्यात आली. कार्यक्रमात अनेक मान्यवर उपस्थित होते.
म्हणून तुम्हाला जपण्याचं काम वारकरी संप्रदायाने बाबूजी आणि मिलिंद दादांनी जे केलेलं आहे, त्याचा दुवा आणि आशीर्वाद या कुटुंबाला आणि मिलिंद दादाला मिळाल्याशिवाय राहणार नाही, असं मला इथे वाटतं. आता जिल्हा परिषदेची निवडणूक आहे आणि त्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये मला असं वाटतं की मिलिंद दादाला तिथं तुम्ही पाठवा.
गेले अनेक वर्ष आपण पाहतोय, वारकऱ्यांचे कुठलाही प्रश्न असेल आणि मीटिंग बसलं की बाबाजी पहिले असतात आणि नंतर आम्ही असतो. आणि तुम्ही सर्वांनीच आमच्या मनापासून प्रेम केलेलं आहे. मिलिंददादांनी वाढदिवसापासून मी पाहतोय, आंबवण्यापासून सुरुवात केली तर संपूर्ण कोळवण खोरा असन, माले भाग असन, निवे खोरा असन, या संपूर्ण भागामध्ये समाज उपयोगी अनेक कार्यक्रम हाती घेतले. मग त्यामध्ये आरोग्य तपासणी शिबिर असन, गरजूवंतांना मदत असन, देवदर्शन असन, आषाढी वारीच्या निमित्तानं ज्या लोकांना पंढरपूरला जाणे शक्य नाही त्यांना पंढरपूरचं दर्शन असन. तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. आता अनेक बक्षिसे, आता आपण पहिले ड्रॉ काढतोय, ते काय तिकीट, आता ज्याचा नंबर लागेल त्याला प्लेनने काशीला जायचंय. म्हणजे खऱ्या अर्थाने एक वेगळं काहीतरी देण्याचं काम त्या परिवाराने केलेलं आहे. त्यांना मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
बघा, टाळकरी.
मी मिलिंद वाळंज, मुळशी मावळ भूषण नंदकुमार वाळंज म्हणजेच आपले लाडके बाबूजी यांचा मुलगा. आज माझ्या वाढदिवसानिमित्त आम्ही येथे खेळ रंगला वारकऱ्यांचा या नवीन कॉन्सेप्टवरती एक खेळ आयोजित केलेला आहे. या खेळामध्ये मुळशीतील अनेक वारकरी संप्रदाय व वारकरी पंथाला मानणारे लोक बहुसंख्येने उपस्थित आहेत. या खेळाचं वैशिष्ट्य म्हणजे हा खेळ पहिल्यांदाच महाराष्ट्रात होत आहे. आम्ही आळंदीमधील विश्वस्तांबरोबर व आमच्या 96 क्रमांक दिंडीचे जे विविध पदाधिकारी आहेत किंवा विविध वारकरी आहेत त्यांच्याबरोबर चर्चा केली आळंदीमध्ये आणि त्याच्यानंतर या कार्यक्रमाचं नियोजन आम्ही आखलं आणि या कार्यक्रमाला आपण बघताय की भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. या कार्यक्रमामध्ये आपण वारकऱ्यांच्या निगडीत असलेले विविध खेळ घेणार आहोत आणि त्याच्यामधनं आपण बक्षिसे काढणार आहोत आणि लकी ड्रॉ देखील काढणार आहोत. लकी ड्रॉ मध्ये 10 विजेत्यांना आपण काशीला आणि अयोध्येला विमानाने पाठवणार आहोत. हे या कार्यक्रमाचं खरं वैशिष्ट्य आहे. काटवटी काना म्हणा, कांदा फोडी म्हणा, असे विविध प्रकारचे खेळ आपण घेणार आहोत आणि आमचे महाराज ओवले महाराज हे त्याच्याबद्दल डिटेल देखील सांगणार आहे की त्या खेळांचे आपल्याला जीवनामध्ये फायदे काय आहेत आणि वारकरी हा कसा तंदुरुस्त राहून म्हणजे 80-90 वर्षाचे वारकरी देखील त्याच एखाद्या 18 वर्षाच्या मुलाच्या जोशाप्रमाणे वारीत चालतात आणि खेळतात. त्याच्या मागचं नेमकं कारण काय हे आमचे महाराज तिथे एक्सप्लेन करणार आहेत.
आज आपण या ठिकाणी आमच्या मुळशी तालुका वारकरी संप्रदायाचे एक आधारस्तंभ आणि आम्ही सर्वजण त्यांना बाबूजी म्हणतो आणि त्या बाबूजींचे असणारे चिरंजीव मिलिंदजी दादा यांनी एक सुंदर संकल्पना मांडली की आपण वारकरी संप्रदाय हा कशा पद्धतीनं तंदुरुस्त राहतो आणि त्याच्या पाठीमागं काय भूमिका आहे की 70-80 वर्षाचे वारकरी शरीरानं इतके कणखर कसे काय, मनानं इतकं कणखर कसे काय. तर सहज मग त्याच्यामध्ये सांगितलं की वारकरी संप्रदाय हा जगाला समानतेचा संदेश देत असताना तो वारकरी संप्रदाय आपण आपलं समाजाचं स्वास्थ्य आणि स्वतःचंही स्वास्थ्य कसं राखलं पाहिजे हे खरं वारकरी संप्रदाय देत असतो. तो कसे देत असतो? मानसिक स्वास्थ्य साधण्यासाठी संतांनी आपल्याला अभंग दिलेत, पण शारीरिक स्वास्थ्य राखण्यासाठी काय दिलेत तर वारकरी खेळ दिल्यात. तर पहिला खेळ की रिंगण. मग ते रिंगण काय साठी म्हटलं जातं, आपण पाहतो माऊलीच्या वाटेवर पाहतो की रिंगण माऊलीची पालखी मध्ये ठेवले जाते आणि कडनी वारकरी बसतात आणि मग ते वारकरी बसल्याच्या नंतर तिथं खेळ चालतो. काय चालतो तर नामघोषामध्ये खेळ चालतो. तर तिथं म्हटलं होतं ज्ञानोबा माऊली तुकाराम. आता ज्ञानोबा माऊली म्हणत असताना सहज आपला हात काय जातो, खाली येतो आणि तुकाराम म्हणताना वर हात जातो आणि वर हात जात असताना काय होतं, नकळत आपल्या पोटामध्ये जे अनावश्यक गॅसेस आहेत ते निघून जातात. पर्यायाने आपलं प्राणायाम करतं. हा दुसरा खेळ आहे. आणि यांनी काय होतं तर तुमच्या हृदयाची कार्यक्षमता वाढते, फुफ्फुसाची कार्यक्षमता या खेळाने वाढते. त्याचप्रमाणे हाड जी हाड आहे शरीरामध्ये, त्या हाडांच्या मध्ये सुद्धा वृद्ध काळामध्ये जे ठिसूळपणा येतो तो वारकऱ्यांच्या मध्ये आलेला दिसत नाही बघा.
मिलिंद दादाचा म्हणजेच माझा मुलाचा वाढदिवस साजरा करत आहे.
पालखीला जातात, दिंडीला जातात, त्यात काय आनंद असतो तो आज खराखुरा आनंद आज सगळेच लोक घेतील.
त्यानिमित्त जे आयोजन केलेलं आहे ते खरंच वाखाणण्यासारखं आहे, कारण का पुढची पिढी सुसंस्कृत व्हावी, आपली संस्कृती जपावी या दृष्टीने जो आयोजन केलेलं आहे ते खरंच खूप चांगलं.
काय सांगाल प्रोग्राम विषयी? आज खूप छान वाटतंय. जसे वारीला लोक जातात, त्या वारीच्या लोकांमध्ये जो विठ्ठल दिसतो तसा आज इथे या कार्यक्रमा.